माझ्या मिस्टरांचा केलाय, हा त्यांचा आहे आणि हा माझा आहे. हे चार आहेत माझे. चार वेळा वेळा बनवावे लागले कारण इतक्या ठिकाणी आम्ही फिरलोय, त्याची पानं संपली म्हणून. आता आम्ही किती ठिकाणी गेलोय ह्याचा त्यांना प्रश्न पडतो. त्यांनी बोलता बोलता काय म्हणाले की दर दोन ठिकाणी त्यांना वर्षातनं जायला जमतं कसं. या वर्षी मी 12 महिन्यात 10 इंटरनॅशनल ट्रिप केल्यात आणि इथे गेलो ते वेगळं. आणि आम्ही आता का जातोय, कारण आम्हाला असं वाटतं आमची फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी संपली आहे, लढण्यात अर्थ नाहीये, भ्रष्टाचाराविरुद्धच्या लढ्याला अर्थ नाहीये, कारण तेच सगळी माणसं राजकारणातली, मग ते Ajit Pawar असो, खडसे असो, भुजबळ असो, ज्यांच्या विरुद्ध आम्ही वेड्यासारखं लढलो ते पुन्हा आता राजकारणात आले आणि माझ्यासारख्यांना लढून उपयोग नाही असं जे वाटायला लागलंय, म्हणून आता मी लढणं कमी केलंय. पण काय होतं, प्रत्येक वेळेस जे जेव्हा जेव्हा त्यांचं जे बडबड सुरू होते ना, आता जी जनसंवाद यात्रा, काय जनसन्मान यात्रा, ती जेव्हा सुरू झाली आणि त्या पिंक मोठ्या मोठ्या गुलाबी बसेस बघितल्या, त्यांची गुलाबी जॅकेट्स बघते, माझ्या मनात हा नेहमी प्रश्न पडतो, हा पैसा येतो कुठून? जसा Ajit Pawar गट जेव्हा वेगळा झाला, त्यांनी त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना खैराती खिरापती सारख्या ज्या गाड्या वाटल्या, त्या 40 गाड्या आल्या कुठून? कोणाचा पैसा येतो? आणि तो पक्षाचा असू शकत नाही, कारण पक्षाकडे त्यांनी तेव्हाच ते शरद पवार गटातनं बाहेर पडले होते, तर तेव्हा त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे पैसा असण्याची शक्यता अजिबात नव्हती. तर असं असताना हे जे पैशाची उधळण होते ना, तर तेव्हा मात्र इतका संताप होतो आणि कुठेतरी असं वाटतं की यांच्या विरुद्ध जर आता माझ्यासारख्याने पण लढणं सोडून दिलंय, तर जर आपण पूर्णपणे बंद केलं तर यांना आता विरोधी पक्ष उरलेला नाहीये. ते प्रत्येक विरोधी पक्षाच्या लोकांना गप्प करायला त्यांच्याकडे फाईल आहे आणि माझ्यासारख्या लोकांना गप्प करायला Suraj Chavan सारखी त्यांनी माणसं पाळून ठेवलेली आहेत. आणि ते काय करतात, वाटेल ते आरोप करायचे. त्यांनी काय भाषा काय वापरली, रिचार्ज करणारी बाई, रिचार्जवर चालणारी बाई. म्हणून मी काल एका टीव्ही चॅनलवर त्यांना विचारलं, तुमच्या बायकोला कोणी म्हणाला रिचार्जवर चालणारी बाई तर तुम्हाला चालेल? तुमच्या मुलीला म्हणाला चालेल? तुमच्या आईला म्हणालेलं चालेल? फालतू माणसं नुसती. ही तुम्ही म्हणालात ना किती ठिकाणी गेलाय, 65 देश मी फिरलीये, 65 देश. एवढे देश जेव्हा बघून पुन्हा इथे जेव्हा टचडाऊन होतो तेव्हा इतका राग येतो की आपल्या देशात पैसा कमी नाहीये, बिलकुल कमी नाहीये. Maharashtra चं जे स्टेटचं बजेट आहे ना, तेवढं बजेट एका मोठ्या कंट्रीचं असतं, एका देशाचं असतं, आणि आपण त्याचं करतोय काय? पूर्ण विल्हेवाट लावून ठेवली आहे Maharashtra ची. भ्रष्टाचार म्हणजे खिरापतीसारखा वाटतंय पैसा. कोणाचा पैसा आहे तो? माझ्या कराचा पैसा आहे.
माझा जीव त्याच्यामुळे जळतो की मी जे 2 कोटी रुपये भरते कर म्हणून, त्याचा अपव्यय हे करतात, हिरापतीसारखे वाटतात. मला ती जी योजना त्यांनी आणली आता लाडकी बहीण योजना, त्या योजनेविरुद्ध मला काही नाहीये. त्या लोकांनाच पैसे मिळावे म्हणूनच क्रॉस सबसिडाईज व्हावं म्हणूनच आमच्यासारखे लोक जे चांगलं कमवतात ते कर भरतात. माझ्या घरात एक नळ आला, एक साधी टाईल जरी आली ना तर ती जीएसटी भरून टॅक्सचं बिल घेऊन येते. मी आता माझ्या घराचं मध्ये रेनोव्हेशन केलं तेव्हा मला तो दुकानदार म्हणायचा की मॅडम तुम्ही एवढा कर कशाला, तेवढा तुम्ही कॅशने दिले तर तुम्हाला कॅशने दिले तर तुम्हाला 28%, तेव्हा 28% जीएसटी होती, म्हणजे ते कमी पडेल तर तुम्ही कॅशने द्या. मी म्हटलं देणार नाही. 1 लाखाच्या बिलवर 28,000 मी मोजले का ते हे देशासाठी जावे. बाकी आमच्याकडे 2,000 रुपयाच्या वर माझ्या कधी पाकिटात पैसे नसतात. आम्ही देतो ना, जे प्रधानमंत्री म्हणाले ना त्यांचे भाजपचे एक उमेदवार करत नसतील पण ते आम्ही करतो. आमचे सगळं देणं डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, जीपेनी करतो. कुठल्याही प्रकारे आमच्याकडे कॅश हा प्रकार होतच नाही. आमच्याकडे कोणाचे पगार म्हणा, माझ्याकडे माणसं आहेत त्यांची पगार म्हणा, सगळ्यांचे का तर जीपे का तर डायरेक्ट RTGS आम्ही पैसे डिजिटली ट्रान्सफर करतो. हे पूर्ण सगळ्या देशांची यादी, जसं मी म्हटलं 65 कंट्रीजमध्ये काही काही ठिकाणी तर अनेक वेळा मी गेली आहे, ते सगळ्या 65 देशाची यादी आहे. तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की ज्यांना ज्यांना हे बघायचं त्यांनी बघून घ्या. आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे maharashtra च्या राजकारणात खरं हे केव्हाच व्हायला हवं होतं, हे आताचे सगळ्यांचे इन्कम मी सगळ्यांचे काढले. एकनाथ शिंदेपासनं देवेंद्र फडणवीस, Ajit Pawar, सुनेत्रा पवार, सुनील राऊत, उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे, सगळ्यांचे पैसे काढले. आता त्याच्यापैकी काही गमतीशीर मी तुम्हाला वाचून दाखवते. एकनाथ शिंदे 2000, आता मी हे सगळं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरनं काढून डाउनलोड करून त्याचा चार्ट बनवलाय. एकनाथ शिंदे 2018 पर्यंत वार्षिक उत्पन्न 61 लाख होतं. पटेल तुम्हाला?
नीचे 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 रखो.
देवेंद्र फडणवीस वार्षिक उत्पन्न 25 लाख रुपये. Ajit Pawar त्यांनी 2022 पर्यंत 80 लाख रुपये वार्षिक उत्पन्न सांगितलंय. सुनेत्रा पवार 4 कोटी 22 लाख, म्हणजे अजित पवारांच्या 5 पट सुनेत्रा पवार कमवतात. असो. सुनील तटकरे 28 लाख, म्हणजे महिन्याला 2.5 लाख कमवतात सुनील तटकरे, 2.25 लाख. सुप्रिया सुळे 1 कोटी 78 लाख. उद्धव ठाकरे त्यांनी तर कमालच केली, त्यांनी आता 38 लाख त्यांचं 2018चे दाखवत आहेत, पण 2017 मध्ये वार्षिक उत्पन्न त्यांनी 4,36,000 दाखवलं वार्षिक उत्पन्न.
नंतर सुनील राऊत 27 लाख, पृथ्वीराज चव्हाण 34 लाख, नाना पटोले 5,37,000. हे कोणाला पटेल? नाना पटोलेंच्या मला वाटतं त्यांच्या
Zee 24 taas.